श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे narjala ekadashi. निर्जलाएकादशी ही सर्वात महत्त्वाची आणि वर्षातील सर्वात मोठी एकादशी मानली जाते. निर्जला एकादशीच्या दिवशी आपण म्हणजेच जे कोणी निर्जला एकादशीचं व्रत करत असतात तर त्यांनी पूर्णपणे निर्जल म्हणजे पाणीसुद्धा आपल्याला या दिवशी प्यायचं नसतं. निर्जला एकादशीच्या दिवशी जर तुम्हाला पाणी प्यायचं असेल तर ते तुम्ही सूर्योदयाच्या अगोदर प्यायचं असतं आणि त्यानंतर तुम्हाला व्रताचा संकल्प करून निर्जला एकादशीचं व्रत करायचं असतं. वर्षातील ज्या 24 एकादशी असतात तर त्याचा जर आपल्याला उपवास करणं शक्य नसतं तर तुम्ही जर निर्जला एकादशीचं व्रत केलं तर वर्षातील 24 एकादशीचं पुण्य हे आपल्याला मिळत असतं. त्यामुळे शक्य झालं तर उद्या निर्जला एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास करू शकता, जेणेकरून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होतील. निर्जला एकादशीची जी तिथी आहे तर ती तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलीच आहे की कशा पद्धतीने आहे, कधी चालू झालेली आहे, संपूर्ण माहिती दिलेली आहे. आता बघा, एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये म्हणजेच उद्या भगवान विष्णूंची जी मूर्ती फोटो असतो तर त्याचे तुम्हाला विधिवत पूजन करायचं आहे. विधिवत पूजन म्हणजेच काय तर गंध फुलं अक्षदा अर्पण करायचे आहे. छान सेपरेट जर पूजा तुम्हाला मांडता आली तर ती सुद्धा तुम्ही मांडू शकता, नाहीतर आपल्या देवघरामध्येच गंध फुलं अक्षदा अर्पण करून तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. तुळशीची पानं उद्या तोडता येणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही ती पानं आजच तोडून ठेवायची आहे. आणि त्यानंतर बघा, घरामध्ये उद्या विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू चालिसा, लक्ष्मी चालिसा याचं सर्वांचं पठण झालं पाहिजे. आता पठण करणं शक्य नाही तर तुम्ही श्रवणसुद्धा करू शकता. हे सर्व झालं की तुम्हाला उद्या दिवसभरामध्ये जेव्हा जमेल तेव्हा तुळशीला तुम्हाला एक वस्तू अर्पण करायची आहे. आता ही वस्तू कोणती आहे बघा, तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असते. तुळशीमध्ये माता लक्ष्मी निवास करत असतात आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये तुळस जर असेल तर घरामध्ये सकारात्मकता ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असते. भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. जोपर्यंत तुळशीचं एक पत्र आपण त्यांच्या नैवेद्यावरती ठेवत नाही तोपर्यंत ते नैवेद्य ग्रहण करत नाही. त्यामुळे तुळशीचे पत्र आज तोडून ठेवा, उद्या नैवेद्यावरती ठेवायला भगवान विष्णूंना अर्पण करण्यासाठी भरपूर उद्या तुळशीचे पत्र आपल्याला लागतील. त्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, जी तुळशी माता आहे तर तिला आपण एकादशीच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे जलपदार्थ, त्यामध्ये दूध असेल, पाणी असेल, तर ह्या वस्तू आपण अर्पण करू शकत नाही. पण आपण तुळशीची सेवा ही एकादशीला विशेष करून करत असतो. तर तुम्हाला उद्या काय करायचं आहे, तुळशीच्या अवतीभोवती छान रांगोळी तुम्हाला काढायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक छान दिवा तयार करून घ्यायचा आहे. मातीची पंती घ्या किंवा मग साधा आपला जो कोणत्या धातूचा तुमच्याकडे दिवा असेल तो घ्यायचा. त्यामध्ये तुम्हाला 11 गव्हाचे दाणे टाकायचे आहे. गहू आपल्याकडे सर्वांकडेच असतात, तर 11 गव्हाचे दाणे तुम्हाला त्यामध्ये टाकायचे. यामध्ये ह्या दिव्यात तुम्हाला तूपच टाकायचं आहे आणि लाल कलाव्याची वात तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याच्या खाली एक प्लेट ठेवायची, प्लेटच्या खाली तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावरती हा दिवा ठेवायचा आणि हा दिवा तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायचा आहे. या दिव्याने तुळशी मातेची आरती तुम्हाला करायची आहे आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तुळशी मातेजवळ तुम्हाला आसन टाकायचं, तिथे बसायचं आहे आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा तुम्हाला शक्य होईल तितका एक माळ 21 वेळेस 51 वेळेस जप करायचा आहे. आणि त्यानंतर माझ्या घरामध्ये सदैव ज्या काही दोष, अडचणी, संकटे आहेत तर ते दूर कर आणि सदैव तुझी कृपा माझ्या घरावरती राहू दे. माता लक्ष्मीला आणि तुळशी मातेला, भगवान विष्णूंना आपल्याला प्रार्थना करायची आहे. तुमची एखादी इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. गव्हामध्ये माता लक्ष्मीचा निवास असतो हे सर्वांनाच माहीत आहे. जे तुम्ही गहू त्या दिव्यामध्ये टाकणार आहात तर ते गहू नंतर काय करायचे, तर ते नंतर तुम्ही पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. आणि जर तुमच्या आजूबाजूला कुठे पक्षी येत नसतील तर तुम्ही एखाद्या झाडाखाली तुम्ही हे गहू नेऊन टाकायचे आहे, जेणेकरून कीटक मुंगी ते गहू खाऊन घेतील आणि आपल्या घरातले जे काही दोष त्या गव्हामध्ये समाविष्ट झालेले आहेत तर ते सगळे संपून जातील. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.